नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. रब्बी हंगाम 2024 ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता व क्लेम केलेला होता अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. कारण राज्य शासनाने आज GR काढून विमा कंपन्यांना निधीचं वितरण केलेलं आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी रब्बी हंगाम 2024चा पीक विमा भरलेला होता आणि क्लेम केलेला होता अशा शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटपाला सुरुवात होणार आहे आणि ते शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर पैसे पडायलाही सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम 2024मध्ये बहुतेक खूप शेतकऱ्यांनी क्लेम कमी केलेले आहेत. कारण या अगोदरही आपण काही अपडेटमध्ये बातमी दिलेली होती की शेतकऱ्यांनी क्लेम करायला हवा आहे. शेतकऱ्यांनी क्लेम केला तरच पीक विमा कंपनी आपल्याला पैसे देणार आहे. यासाठी आपण एक दोन वेळेसही अपडेट दिलेल्या होत्या की ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले त्या शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून ज्यावेळेस निधीचं वितरण होईल त्यावेळेस पैसे वाटपाच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. आणि आता राज्य शासनानं आज महत्त्वपूर्ण 1, 2, 3 GR काढलेले आहेत आणि त्या GRमध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे आपला रब्बी हंगाम 2024चा पीक विमा मंजुरीचाही GR राज्य शासनाने काढलेला आहे. कारण यावेळी अगोदर त्यांनी सांगितलं होतं की पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु निधीचं वितरण करण्यात आलेलं नव्हतं. आणि आता राज्य शासनाने कमीत कमी 200 कोटीच्या पुढे काही थोडी रक्कम आहे तितकी रक्कम आता विमा कंपनीला सुपूर्द केलेला आहे व शेतकरी विमा कंपनीलाही सुपूर्द केला आहे. हा विमा 1 रुपयात पीक विमा म्हणून 2024ला आपण भरलेला होता. त्यामध्ये हरभरा असो, गहू असो, ज्वारी असो, जितकी रब्बीची पिकं आहेत त्या पिकांचं शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता आणि पीक विमा काढलेला होता, परंतु क्लेम ज्या शेतकऱ्यांनी केले त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. आणि रब्बी हंगामाची महत्त्वपूर्ण ई पीक पाहणी ज्या शेतकऱ्यांनी केली आहे त्या शेतकऱ्यांनाही हे पैसे मिळणार आहेत. कारण राज्य शासनाकडून नियम व अटीचं तंतोतंतपणे पालन करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळं ई पीक पाहणी असो व क्लेम असो हे महत्त्वाचे दोन पॉईंट होते आणि हे ज्या शेतकऱ्यांनी पूर्ण केलेत त्या शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळण्याची प्रक्रिया सुरुवात होणार आहे. कारण आता विमा कंपनीसाठी राज्य शासनाने निधीचं वितरणाची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आता याच्यानंतर विमा कंपनी सर्व कॅल्क्युलेशनची प्रक्रिया पूर्ण करतील व प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकायला सुरुवात करतील. त्यामुळे हे अशीच एक छोटीशी अपडेट द्यायची होती शेतकरी मित्रांनो की ज्या शेतकऱ्यांनी रब्बी हंगाम 2024मध्ये पीक विमा भरलेला होता व ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता, जरी तुमचा पंचनामा झाला नसला तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत त्या शेतकऱ्यांच्या रब्बी हंगाम 2024चे पैसे पुढील काही दिवसांमध्ये पडण्यासाठी मार्ग मोकळा झाला. अशीच एक नवीन अपडेटसाठी आपला आजचा व्हिडिओ बनला. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.